देशातील सर्वात गरीब घटक म्हणजे अपंग, तरीसुद्धा हा घटक विकासापासून वंचित राहत आहे. अनेक वेळा आंदोलने करून निराधार योजनेचे मानधन एक हजार रुपयावरून फक्त पाचशे रुपये वाढ करून पंधराशे रुपये करण्यात आले. परंतु या तुटपुंजी मानधनामध्ये अपंग बांधवांना जीवन जगावे लागत आहे. या तुटपुंज्या मानधनामध्ये त्यांना एक महिना कसाबसा उदरनिर्वाह चालवावा लागतो. या गरीब अपंग घटकांना मानधन वाढविण्याची अत्यंत आवश्यकता असून त्यांचे मानधन दरमहा पाच हजार रुपये करण्यात यावे, यासाठी संस्थापक अध्यक्ष शेख अनीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब लांडे यांच्या मार्गदर्शनामध्ये पुणे अपंग कल्याण आयुक्त कार्यालयापासून ते मुंबई मंत्रालयापर्यंत पायदळ अपंग महामोर्चा पुणे येथून सुरू करण्यात आला. या मोर्चाची दखल घेत सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुमंत भांगे यांनी मंत्रालयातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठकीचं आयोजन केलं होतं. पंधरा फेब्रुवारी रोजी बारा वाजता बैठक सुरू झाली होती. निराधार योजनेतील अपंग लाभार्थ्यांचे मानधन पाच हजार रुपये करण्यात यावे याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली व मानधन वाढीचा प्रस्ताव येणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवण्यात येईल व येणाऱ्या बजेट अधिवेशनामध्ये वाढीव मानधनाची घोषणा करण्यात येईल असे या बैठकीमध्ये सांगण्यात आले. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुमंत भांगे, अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे पदाधिकारी मयूर मेश्राम, राजीव शाह, राहुल वानखडे, भाऊसाहेब दसपुते, करमत शाह, शेख रुस्तम, किशोर नागदिवे उपस्थित होते. या मोर्चामध्ये रमेश मोहिते, अखिल शेख, लक्ष्मण वाघे, गणेश मगर, शाकील अन्सारी, जाकीर शेख, कांचन कुकडे, शीतल पटोकार, पार्वती गंगराडे, अशोक गंगराडे, करामत शाह, मयूर मेश्राम, राहुल वानखडे, नूर शेख, सलीम शेख, अशोक भोसले, इम्रान शेख, शालिक गाडेकर, सचिन बोर्डे, कृष्णा दशपुते, राजू चव्हाण, सरला लुल्ले, निलेश पाटील, रुस्तम शेख, सलीम शेख, शेर खान, नसरीन शेख, शकील शेख, किशोर नागदिवेसह नासिर बेग व पाचशे अपंग उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, Amravati.